जय हरी मित्रांनो, तर आता सकाळचे साडेपाच वाजले. आपण आज थोडं रोजच्या प्रमाणे थोडं लेटच उठले, पाच वाजता उठले, नाही तर रोज साडेचारला आपण उठायचो. तर आता आंघोळ वगैरे झाली आणि आजची आंघोळ वॉटर टँकर जो असतो त्याच्या खालीच झाली, कारण पाण्याची सोय नव्हती इथे गावामध्ये. आज काय पाहायला नीट आराम भेटला नाही रात्रभर झोपून पण, कारण कालची रनिंग खूपच जास्त झाली, जवळजवळ पंचवीस किलोमीटर झाली. एकवीस किलोमीटर सांगितलेली, पण जेव्हा रात्री चेक केलं तर जवळजवळ पंचवीस किलोमीटरची रनिंग झाली. सो सात रोजच्या प्रमाणे आज सात एक किलोमीटर जास्तच रनिंग झाली. तर आता पाय अजून दुखत आहेत, अजून सकाळी सकाळी अजून चालायला सुरू पण नाही केले. तर बघू आता पुढे कसं होतंय. हे आपले बाबा आहेत महादू गुळवे, यांचा आयुर्वेदचं पूर्ण आहे, म्हणजे बॉडी पेन वगैरे काय होत असेल हा, कारण डेली चालतो आपण तर त्रास होतोच.
हां हां मुतखडा, मूळव्याध, मणक्याचं, मागीन काबीन काय,
सो त्याचा आयुर्वेदिक उपचार घेऊन आलेत ते.
किडनी. हं.
जवळजवळ सगळ्याच उपचार आहे, तुम्ही इथं वाचू शकता काय काय लिहिले.
हो
तर ॲक्च्युली ते सेवा करतात इथे वारीमध्ये लोकांची, है ना.
हो.
तर वारीला किती वर्ष झाले तुम्हाला?
वारीला मला आता बरीच वर्ष झाली. मी उमरज काळवाडीपासून असं ही वारी करतोय. तर आता मी हे आपलं चैतन्य महाराज दिंडी सोहळ्यामध्ये बी आता दोन वर्ष मला इकडे येऊन झाली.
अच्छा.
मी ह्या दिंडीमध्ये बी लोकांची सेवा करतो अशी.
हम्म,
अं, ही सेवा करता करता कसं अं, माणसांची सेवा करणं हाच म्हणजे करा परमार्थ आहे, म्हणून मला हे अं, हे का वेळ लागलं.
हम्म,
आणि माणसांमध्येच आम्ही देव बघितलेला आहे, त्याच्यामुळं आम्हाला ही सेवा करण्याची संधी मिळाली.
हम्म, हम्म. बर बर, तुम्ही ही सेवा का करता?
का करतो म्हणजे कसं, आमच्या माझ्या लहानपणी आमच्या घरातली काय काय माणसं अशी बिगर उपचाराची माणसं काय काय गेलेली, काय काय ॲक्सिडेंटमध्ये गेली, डॉक्टरकडे येऊन डॉक्टरनी घेतलेले नाही आहेत, काय काय असे ऑपरेशनमध्ये गेलेले आहेत.
अच्छा. हां. हम्म, हम्म.
म्हणून ते एक लहानपणामध्ये एक अं, डोक्यामध्ये एक खूळ बसलं का बाबा नाही नाही काहीतरी बाबा आपण केलं पाहिजे.
अच्छा.
माणसं बिगर उपचार बिगर उपचाराची जाण्यापेक्षा आपण काहीतरी त्याच्यावर सामोपचार काहीतरी उपचार करून माणसांना काहीतरी एक समाधान देण्याचा मार्ग अं, आपण अवलंबन केलेला आहे.
हम्म.
म्हणून आपण ही- मी लहानपणापासून ही सेवा करतो.
चालेल.
सकाळची भूक मिटवायला जर असा गरम गरम वडापाव भेटला ना तर त्याची मजाच वेगळी आहे. आता इथून पुढे आपल्याला रोज अशा बऱ्याच वारी बघायला भेटतील. आताच ही वारी गेली, मागून अजून एक येत आहे बघा इथून. तर अशा बऱ्याच वारी आता इथून पुढे बघायला भेटतील आपल्याला, पुढे पुढे जसं जाऊ तसं तसं. तर फायनली आपला पाचवा दिवस दिवसाचा प्रवास सुरू झालाय आणि आजचा अंतर जवळजवळ अठरा किलोमीटर आहे. पिंपळनेर ते ढवळगाव असा आपला रूट आहे. आणि आज माझी खरं तर अजिबात चालायची इच्छा नव्हती, कारण पाय खूप दुखत होते. पण मगाशी ते बाबांचे तुम्ही जी व्हिडिओ बघितली, त्यांनी माझी पायाची मालिश केली आणि जवळजवळ दुखणं पूर्णपैकी पूर्णपैकी नाही म्हणता यायचं, पण ऐंशी टक्के तर कमीच झालं. म्हणजे असं फील नाही होतं की दुखतंय वगैरे काय. तर म्हणजे आणि असं पण नाही की मी त्यांना बोलवलं, ते स्वतःहून माझ्याकडे आले, कारण त्यांना माहिती होतं मी व्हिडिओ बनवतो. तर ते त्यांचं कार्ड घेऊन आले हे सांगायला की तुमच्या व्हिडिओमध्ये माझ्या कार्डाचं थोडंसं हे करा. आणि त्यामुळं त्यांना मी मी पण सांगितलं की अच्छा असं वगैरे आहे, माझे पण पाय वगैरे दुखतात. तर त्यांनी डायरेक्ट ती रश्शी वगैरे काढली आणि माझा मसाज करायला सुरू केला आणि पूर्णपैकी म्हणजे ऐंशी टक्के दुखणं एकदम बंदच झालं. म्हणजे आज चाललो तरी काय त्रास होणार नाही असं आहे. तर खूप भारी वाटलं. बोलतात ना देव कोणाला कधी मदतीला पाठवल काय सांगता येत नाही. तर खूप बरं वाटतं आता, बऱ्यापैकी बरं वाटतं आता तरी. थोडं पुढं चालत आलो आणि उपवास सोडायला लोकांच्या इथं बघा एक फॅमिली भेळ वाटत होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं ना वारीला येताना एक स्वतःची डिश पण घेऊन यावं लागते. इथे प्लेट्स वगैरे भेटत नाही जेवायला. स्टार्टिंगला दोन चार दिवस भेटतात, पण नंतर स्वतःची प्लेटच लागते इथे. बस तिथे भेळ खाऊन झाली त्या घरामध्ये आणि पुढे आल्यावर हे लाडू भेटले. म्हणून बोललो ना खायचं प्यायचं काय टेन्शन नसतं, खायला प्यायला खूप भेटतं. फक्त रोज व्हरायटीमध्ये खायला भेटलं तर अजून मजा येईल वारीला.
आपला उपमाचा नाश्ता वगैरे झाला आहे आणि मागं जे तुम्ही बघताय त्या सगळ्या दुसरे बाकीच्या दिंड्या ज्या आल्यात ते चाललेत. आता तुम्हाला मागाशी सांगितलं, आता आपल्याला रस्त्यात खूप दिंडे भेटणार. तुम्ही.